नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
ठाणे जिल्ह्यात आरएसपी अधिकारी शिक्षक युनिटचे कार्य कौतुकास्पद, डॉ. विनय कुमार राठोड. लोकसभा निवडणुकीत आरएसपी अधिकारी युनिट पोलिसांसोबत कर्तव्यावर. महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा दल व नागरी संरक्षण संघटन नागपूर अंतर्गत कल्याण डोंबिवली आरएसपी अधिकारी शिक्षक युनिट लोकसभा निवडणुकीत पोलिसांसोबत बंदोबस्त कर्तव्य करीत आहे. ठाणे जिल्ह्यात आरएसपी अधिकारी शिक्षक युनिटचे कार्य कौतुकास्पद आहे, अशा शब्दात पोलीस उपायुक्त डॉ. विनय कुमार राठोड यांनी अभिनंदन आणि कौतुक केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशात सभा, रॅली असे अनेक कार्यक्रम आयोजित केले जात असल्याने याचा परिणाम रस्ते वाहतूक विभागावर जास्त होतो. बऱ्याच ठिकाणी वाहतुकीची कोंडी होत असते. अशा परिस्थितीत मनुष्यबळ कमी असल्यामुळे पोलीस अधिकारी व वाहतूक पोलीस यांची खूप तारांबळ उडते. परंतु कल्याण ठाणे आरएसपी अधिकारी शिक्षक युनिटचे पालघर, ठाणे आणि नाशिक विभागीय unit commander doctor Manilal Shimpi, Thane, Navi Mumbai, नाशिकचे विभागीय समादेशक दिलीप स्वामी यांच्या नेतृत्वाखाली डोंबिवली कल्याणचे विभागीय समादेशक महादेव क्षीरसागर, कल्याण डोंबिवलीचे समादेशक अनंत किणगे यांच्या सहकार्याने संपूर्ण आरएसपी अधिकारी शिक्षक युनिट लोकसभा निवडणुकीत पोलीस उप आयुक्तालय वाहतूक विभाग ठाणे शहर अंतर्गत वाहतूक पोलीस उपायुक्त डॉक्टर विनय कुमार राठोड यांच्या आदेशानुसार भिवंडी बायपास वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यादव साहेब व भिंगार दिवेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक विभागासोबत बंदोबस्त करण्यासाठी तैनात झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात कर्तव्य करण्यासाठी आरएसपी अधिकारी शिक्षक युनिट कमांडर डॉक्टर मणिलाल शिंपी, विभागीय समादेशक दिलीप स्वामी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा समादेशक अनंत किणंगे, जितेंद्र सोनवणे, प्रकाश चव्हाण, ठाकूर सर, ओमप्रकाश धनविजय, बाळकृष्ण जगे, भोईर सर, बाळासाहेब गुंजाळ, किरण वसईकर, संतोष कदम, संतोष हंडाळ, दत्तात्रय पटवर्धन, योगेश अहिरे, doctor Ashok Gupta, doctor Dinesh Gupta, Ugale sir, Sanjay Khairnar, Baban Patil, Santosh Gorde, Amol Kharmale, Subhash Gaikwad, Sharad Borse, Karansinh Jadeja. संपूर्ण आरएसपी अधिकारी शिक्षक युनिट लोकसभा निवडणूक राष्ट्रीय कार्यक्रम कर्तव्यावर उपस्थित आहेत. कल्याण डोंबिवली अंबरनाथ विभागीय समादेशक श्री महादेव क्षीरसागर हे देखील मोलाचे मार्गदर्शन करीत विशेष परिश्रम घेत आहेत. महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा दल व नागरी संरक्षण संघटन नागपूरचे अध्यक्ष श्री संजय शेंडे, उपाध्यक्ष PS Mahajan, Konkan विभाग उपाध्यक्ष हिराजी पाटील, महासमादेशक अनिल शेजाळे यांनी संपूर्ण टीमचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.